बघा पापड आकसलाय काय नाही, मस्त गोल राहिलाय मस्त. हे बघा जास्त तेल लागलंय का बघा, अर्धा चमचा पण तेल लागलं नाही. मी तितकाच कुरकुरीत आहे जेवढा आपण तेलात तळेल ना. बघा कमी तेलात पण अगदी भारी हा पापड भाजता येतो, अजिबात तेलकट नाही काही नाही. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण हॉटेलमध्ये गेल्यावर आपल्यापैकी भरपूर जणांची पहिली ऑर्डर असते ती म्हणजे मसाला पापड, आणि सगळ्यांनाच तो खायला आवडतो स्टार्टर म्हणून. आणि म्हणूनच तुम्हाला मी आज घरच्या घरी अगदी हॉटेल स्टाईल कुरकुरीत असा मसाला पापड बनवून दाखवणार आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, पण तो सगळ्यांना तितकाच जास्त असा खायला आवडतो. या मसाला पापडसाठी आज मी तुम्हाला 2 पद्धतीने पापड तयार करून दाखवणार आहे. अगदी कुरकुरीत असा पापड तयार होतो, जो तेलकट देखील होत नाही तितकाच कुरकुरीत होतो. अशा 2 पद्धती तुम्हाला मी आज करून दाखवणार आहे. तर आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी असे मोठ्या साईजचे उडदाचे पापड घेतले आहेत. हे बघा पापडाची साईज पण ना अशी जरा मोठीच घेतली आहे. तुम्ही छोट्या साईजचे पापड घेतलात तरीही चालेल. मी इथे उडदाचे पापड वापरते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगळ्या प्रकारचे पापड वापरू शकता. त्यासाठी साहित्य बघा अगदी मोजकंच आहे. कांदा, टोमॅटो, काकडी आणि कोथिंबीर एकदम अशी बारीक चिरून घेतली आहे. अशी बारीक चिरून घेतलात ना की खायला पण मस्त लागते. त्यानंतर शेव घेतली आहे, बारीक शेव, मिरची पावडर, चाट मसाला आणि मीठ. तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. आता आपण मसाला पापडसाठी हा मसाला तयार करून घेऊया. असं एकाच वाटीत हे सगळे मसाले करायचे, म्हणजे वरती आपल्याला पापडावर स्प्रिंकल करायला पण बरे सोपे पडतात. एक वाटी घेतली आहे, त्यात मीठ टाकूया, त्यानंतर चाट मसाला आणि मिरची पावडर. सर्व मसाले चांगले असे मिक्स करून घेऊया. तयार. आता आपण मसाला पापडसाठी हा पापड तयार करून घेऊया. सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे आपण हा पापड तेलात तळून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटत असेल जास्त तेलात तळल्यावर हा पापड तेलकट होतो, तर त्यासाठी काय करायचं हे तुम्हाला मी नंतर सांगते. पण असं उलट सुलट करून दोन्ही बाजून तेलात छान असं तळलात ना की तेवढासा पापड ना तेलकट होत नाही हा. त्यामुळे ही पद्धत पण करा. आणि 1 ते 2 चमच्यात पापड कसा भाजायचा हे तुम्हाला मी नंतर सांगते. त्यासाठी तेल ठेवलंय आपण हा पापड तळून घेऊया. आणि पापड तळण्यासाठी ना आपल्याला खोलगट अशी कढई नाही घ्यायची. खोलगट जर कढई घेतलात ना तर तेल जरा जास्त लागेल ना, पापड संपूर्ण असं बुडेपर्यंत तेल जास्त लागेल. म्हणून असं जरा पसरट भांडं घ्यायचं, कारण पसरट भांड्यात कसा अख्खा चक्का पापड ना असा व्यवस्थित तेलात तळला जातो, म्हणून पसरट भांडं घ्यायचं. आणि तेल पण कमी लागतं बघा. असं पापड बुडेल एवढंच मी असं तेल घेतलंय पॅनमध्ये. तेलाचं टेम्परेचर तुम्हाला मी दाखवते किती हवं.
तेल तापलंय, असा पापड टाकायचा आणि लगेच ना असं बघा चिमट्यांना असं फिरवत राहायचं, म्हणजे ज्या कडा आहेत ना त्या अशा आकसत नाहीत, आत जात नाही. छान असा गोल मस्त गरगरीत पापड तळला जातो आणि लगेच असं उलटायचं. दुसऱ्या बाजून पण असं जरा फिरवत राहून असा तळायचा. बघा बघा पापड आकसलाय काय नाही, मस्त गोल राहिलाय किंवा दुमडलाय पण नाही. बघा सगळं तेल छान असं निथळून दवडायचं. पापड मस्त असा तळला गेलाय बघा. आणि एक तुम्हाला पापड तळून दाखवते. असा चिमट्यान असा फिरवत राहायचा. असा छान तळून घ्यायचा. फक्त जरा चिमट्याचा वापर करा, म्हणजे सगळ्या बाजून असा मस्त गोल राहतो, दुमडला जात नाही. जास्त कडकडीत तेलात जर तुम्ही हा पापड तळलात ना तर पापड ना लगेच असा लाल पडतो हा. आणि खूपच गॅस कमी करून मंद तेलात तळलात ना की पापड तेलकट होतो. म्हणून तेलाचं टेम्परेचर अगदी व्यवस्थित हवं की ज्यामध्ये पापड तळला पण गेला पाहिजे आणि तेलकट पण असा जास्त नको व्हायला. मस्त. आता आपण पापड तयार करून घेऊया. एका ताटामध्ये एक पापड घेतलाय, वरतून टाकूया बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण ना आपल्याला टोमॅटो मधल्या बिया अशा संपूर्ण काढून टाकून मग आपल्याला चिरायचा आहे. बिया ठेवलात ना त्यात जरा पाणी असतं ना, त्यामुळे पापड ना मऊ पडतो, त्यामुळे ही फक्त काळजी घ्या. आणि असा बारीक चिरायचं हे सर्व साहित्य, म्हणजे खायला पण मस्त वाटतं आणि दिसायला पण सुंदर दिसतं. त्यानंतर काकडी, त्यानंतर आपण जो मसाला तयार केलाय ना तो असा वरतून स्प्रिंकल करायचा, असा पापडावर पण पडला पाहिजे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात महत्त्वाचं ही बारीक शेव.
हॉटेल स्टाईल कुरकुरीत हा मसाला पापड खाण्यासाठी तयार आहे, या खायला. आता दुसऱ्या पद्धतीने आपण पापड तयार करूया. त्यासाठी तवा ठेवलाय तापत. त्यासाठी बघा असं एक पापड घेतला आणि पापडाच्या एका बाजूला ना थोडंसं असं तेल चोळून घ्यायचं आणि तेल लावलेली बाजू अशी तव्यावर ठेवायची, असा फिरवत राहायचा म्हणजे सगळ्या बाजून छान भाजला जातो. गॅस फास्ट करून नाही भाजायचा आहे, नाहीतर लगेच ना एका खालची बाजू लगेच लाल होईल. पापड हा भाजला आहे समजतं कसं बघा, असा वरचा ना रंग पापडाचा बदलत जातो. असा मस्त दाबून छान भाजून घ्यायचा. त्यानंतर दुसरी बाजू पण अशी भाजून घ्यायची. हे बघा जास्त तेल लागलंय का बघा, अर्धा चमचा पण तेल लागलं नाही. मी ब्रशने असं वरती थोडं फक्त तेल चोळून घेतलेलं. ह्या पद्धतीने पापड भाजला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. तयार. आपण जो तव्यात पापड भाजलेला ना तो पण बघा तितकाच कुरकुरीत आहे, तुम्हाला दाखवते. तितकाच कुरकुरीत आहे जेवढा आपण तेलात तळलेल ना. बघा कमी तेलात पण अगदी भारी हा पापड भाजता येतो, अजिबात तेलकट नाही काही नाही. अर्धा चमचा पण तेल आपण ह्याच्यात वापरलेलं नाही, नुसतं मी तेल वरतून फक्त पापडाला चोळलेलं, तरी पण पापड अगदी भारी भाजला गेलाय. हा देखील पापड आपण तयार करून घेऊया. कांदा, हॉटेल स्टाईल कुरकुरीत हा मसाला पापड तुम्ही देखील नक्की घरी बनवून बघा. पाहुणे जरी आले असतील तर त्यांच्यासाठी देखील स्टार्टर म्हणून नक्की बनवून बघा, म्हणजे पाहुणे पण खाऊन खुश होतील. आणि घरी बनवून बघितलात की मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.